जय भीम. मी राजु पडवळ. आपण पाहतात Ramai television YouTube channel. Ramai television YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, Dr Babasaheb Ambedkar यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरच्या दीक्षाभूमीवर आपल्या लाखो अनुयायांना धम्मदीक्षा दिली आणि त्यांचं नातं अवघ्या विश्वाशी जोडून दिलं, जगाशी जोडून दिलं. या धम्मदीक्षेला देशाच्या कानाकोपऱ्यातून शोषित पीडित जनता उपस्थित झालेली होती. या जनतेमध्ये मुंबईतला एक उमदा तरुण बाबासाहेबांच्या आदेशाखातर धम्म दीक्षा ग्रहण करण्यासाठी नागपूर या ठिकाणी गेलेले होते. आज ते 92 वर्षाचे आहेत. आज त्यांच्याशी आपण रमाई टेलिव्हिजनसाठी चर्चा करणार आहोत. नक्की त्यांनी पाहिलेला धम्मदीक्षेचा सोहळा कसा होता, त्यांना काय अनुभव आले, ती धम्मदीक्षा घेऊन आल्यानंतर त्यांनी धम्मचळवळीत कशा पद्धतीनं योगदान दिलं आणि आजची वास्तवात असलेली धम्मचळवळ त्यांच्या नजरेतून कशी त्यांना वाटते, याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. बाबासाहेबांच्या समवेत बाबासाहेबांनी दिलेल्या हाकेला, बाबासाहेबांनी घातलेल्या धम्मदीक्षेच्या घातलेली साथ, या साधेला प्रतिसाद देऊन जो तरुण या मुंबईतून नागपूर या ठिकाणी पोहोचले ते तरुण आहेत माननीय आयुष्यमान रमेशजी शिंदे सर. आज त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आज त्यांचं वय 92 वर्षाचे आहे, पण ज्या ज्या ठिकाणी मुंबई महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी चळवळीचे कार्यक्रम होतात त्या त्या ठिकाणी 92 वर्षाचा तरुण सगळ्यात पहिल्या रांगेत आपल्याला दिसलेले असतात. कारण ती ऊर्जा, ती ताकद 14 ऑक्टोबर 1956 रोजी बाबासाहेबांनी दिलेल्या धम्मदीक्षेची ताकद आजही त्यांच्या. तुम्ही Dr Babasaheb Ambedkar यांनी 1956 रोजी दिलेल्या धम्मदीक्षेच्या सोहळ्याला मुंबईतून नागपूर या ठिकाणी गेलात. तो धम्मदीक्षेचा सोहळा पाहिल्यानंतर तुम्हाला काय अनुभव काय आले तिथे?
14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध धम्माची दीक्षा आपण घेण्याकरता सगळे नागपूरला या अशा तऱ्हेची घोषणा केली. आम्ही विद्यार्थी लोक वडाळ्याच्या BPT कॉलनीमध्ये राहत होतो आणि बाबासाहेबांचा आदेश आल्यावर आम्ही सगळे विद्यार्थी नागपूरला कसं जायचं या विवंचनेत होतो आणि एकदाच ठरलं की बाबासाहेबांची धम्मदीक्षा प्रत्यक्ष बाबासाहेबांच्या तोंडून आपल्याला मिळत असेल तर आपलं सद्भाग्य आहे, कारण असले प्रसंग पुन्हा निर्माण होण्याची शक्यता नाही. आणि म्हणून प्रतिकूल परिस्थिती असताना देखील आम्ही नागपूरला गेलो. 14 ऑक्टोबर 1956ला बाबासाहेबांनी स्वतः माईसाहेबांच्या बरोबर दीक्षा घेतली. त्यांना दीक्षा पूज्य चंद्रमणीजी यांनी दिली आणि 5 मिनिटांमध्ये माईसाहेब आणि बाबासाहेब हे बौद्ध झाले. त्यानंतर बाबासाहेबांनी पूज्य भंतेजींना सांगितलं की भंतेजी, मला माफ करा, मी आता या जमलेल्या लाखो लोकांना मी दीक्षा देणार, कारण मी आता बौद्ध झालो. जो बौद्ध असतो तो कोणालाही दीक्षा देऊ शकतो आणि त्याप्रमाणे मला या जमलेल्या लोकांना दीक्षा देणं कर्म प्राप्त आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी प्रथमतः उभे राहिले आणि जमलेल्या लोकांना विचारलं, ज्यांना दीक्षा घ्यायची आहे त्याने हात वर करा. लोक देखील चक्रावले, कारण बाबासाहेब असं का विचारतात? आम्ही ठिकठिकाणाहून उपासपोटी कर्ज काढून दागिने गहाण ठेवून आम्ही गाडी तिकीट खर्च करून या ठिकाणी आलो, कारण बाबासाहेब आम्हाला दीक्षा देणार आहेत. आणि हे सगळं समोर असताना बाबासाहेब आम्हाला का विचारतात, तुम्हाला दीक्षा घ्यायची असेल तर तुम्ही हात वर करा. आणि त्याप्रमाणे सगळ्यांनी हात वर केले आणि बाबासाहेबांनी दीक्षा द्यायला सुरुवात केली. प्रथमतः त्यांनी 22 प्रतिज्ञा घेतल्या आणि स्वतः ते बोलायचे आणि त्यांना प्रतिसाद आम्ही सगळे लोक द्यायचो. 22 प्रतिज्ञा झाल्यानंतर बाबासाहेबांनी धम्मदीक्षेला सुरुवात केली. बाबासाहेब पुढे बोलायचे आणि त्यांना प्रतिसाद देण्याकरता आम्ही त्या ठिकाणी बोलायचो. प्रश्न असा होता की हे सगळं घडत असताना बाबासाहेबांनी अशा तऱ्हेचा प्रश्न का विचारला? त्याचं उत्तरही आम्हाला मिळालं, कारण लोकांमध्ये अशा तऱ्हेचा प्रचार झाला असता की बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांवर प्रेशर आणलं आणि त्यांना सांगितलं तुम्ही दीक्षा घ्या, आणि म्हणून लोकांनी दीक्षा घेतली. हा समज नाहीसा व्हावा म्हणून बाबासाहेबांनी जमलेल्या लोकांना विचारलं, तुम्हाला दीक्षा हवी आहे का? जर हवी असली तर तुम्ही हात वर करा. याचा अर्थ असा की लोकांनी स्वतः सांगितलं की बाबासाहेब तुम्ही आम्हाला दीक्षा द्या, आणि त्याप्रमाणे बाबासाहेबांनी दीक्षाविधीला सुरुवात केली. बाबासाहेबांनी आम्हाला त्यांच्या कर्तृत्वाला अनुसरून मी सांगतो त्याप्रमाणे तुम्ही दीक्षा घ्या अशा तऱ्हेचं केलेलं नाही. उलट सगळ्या लोकांनी बाबासाहेबांना विनंती केली की तुम्ही आम्हाला दीक्षा द्या, आणि त्याप्रमाणे दीक्षा आम्हाला दिली. कारण वर्तमानपत्रामध्ये चुकीची माहिती जायला नको म्हणून बाबासाहेबांनी हा सगळा प्रपंच केला. त्याचं उत्तर हे आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही दीक्षा घेतली आणि दीक्षा घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही परतलो. परतलो म्हणजे याचा अर्थ असा आहे की आम्ही दीक्षा का घेतली, दीक्षा घेऊन आमचा काय फायदा झाला आणि त्या दीक्षेचा परिणाम आमच्या मनावर काय झाला, हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आमच्यासमोर निर्माण झाला. एक गंमत अशी आहे की बाबासाहेबांनी आम्हाला दीक्षा दिली, याचा अर्थ असा आहे की बुद्ध धम्म काय आहे हे आम्हाला समजलं पाहिजे आणि समजल्यानंतर त्या बुद्ध धम्माचा कसा प्रचार करायचा, कसा लोकांच्या समोर कसं जायचं, आणि म्हणून आम्ही त्या दृष्टीनं आमच्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे जेवढा आम्हाला शक्य होतं तेवढा बाबासाहेबांच्या या आदेशाचा आम्ही प्रचार केला, प्रसार केला. आणि आयुष्यभर आज माझं वय जरी 92 वर्षाचं असलं तरी देखील बाबासाहेबांचा जो आदेश आहे त्याप्रमाणे आम्ही थोडंफार काही समाजाकरता करू शकतो का हे आम्ही ठरवलं.
जेव्हा तुम्ही इथून नागपूरला गेलात, रेल्वेने गेलात, बरोबर आहे?
हो, हो.
इथं तिथला एकंदरीत जनसमुदाय किती होता त्यावेळेला?
माझ्या माहितीप्रमाणे किंवा आम्ही जो विचार केला, जवळजवळ 10 लाख लोक होते. कारण वर्तमानपत्रामध्ये फक्त 5 लाखाचा उल्लेख केलेला आहे, परंतु 5 लाखापेक्षाही जास्त, कारण ते जे मैदान होतं ते संपूर्ण भरलेलं होतं. कारण त्या मैदानाची कपॅसिटी 10 लाखाची होती आणि 10 लाख लोक त्या ठिकाणी हजर होते. प्रत्यक्ष बाबासाहेब आम्हाला दीक्षा देणार आहे ही भावना लोकांच्या मनामध्ये होती आणि म्हणून लोक जे मिळेल वाहन किंवा साधन त्याप्रमाणे स्वतःचे रजा काढली, स्वतःचे दागिने गहाण ठेवले आणि पैसा जमा केला.
त्यानंतर
आणि पैसा जमा करून जास्तीत जास्त आम्हाला लवकर त्या दीक्षेच्या ठिकाणी आम्हाला जाता येईल याकरता आम्ही सगळेजण निघालो आणि दीक्षाभूमीवर आम्ही हजर झालो. आणि बाबासाहेबांनी दीक्षा दिल्यानंतर आम्हाला एक समाधान वाटलं की प्रत्यक्ष बाबासाहेबांच्या मुखातून आम्हाला धम्म.
दीक्षा मिळाली, धम्म मिळाला. आता तुम्ही दीक्षा घेऊन आलात, बरोबर, मुंबईला परत आलात, त्यावेळेला तुम्ही म्हणाल की बीपीटी कॉलनीमध्ये राहायला होतात तुम्ही. मग धम्मदीक्षा घेऊन आलात त्यावेळी उमदे तरुण होतात तुम्ही, बरोबर, एक डॅशिंग होतात, तरुण होतात, तरुण रक्त होतं तुमचं. त्यानंतर तुम्ही धम्मप्रचार करायला सुरुवात केली, कशा पद्धतीने?
आम्ही अनेक प्रकार असतात, कारण मग शिक्षणातून आम्ही धम्माचा प्रचार केला.
शाळेतून आम्ही धम्माचा प्रसार केला. ज्या ठिकाणी आम्ही राहत होतो त्या वसाहतीमध्ये आम्ही तो प्रचार केला आणि प्रसार केला. प्रत्यक्ष लोकांना सांगताना, समाजाच्या पुढे जाताना आम्ही बाबासाहेबांनी आम्हाला दीक्षा दिलेली आहे आणि प्रत्यक्ष दीक्षा देऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत आणि तुम्ही देखील बाबासाहेबांनी जी दीक्षा दिली त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न जर केला तर आपलं जीवन सुखी झाल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांना अनेक परीनं समाधान कसं होईल या पद्धतीनं आम्ही सांगितलं.
प्रयत्न.
एवढंच नव्हे तर प्रत्यक्ष आम्ही एक वडाळ्याला असताना लायब्ररी सुरू केली आणि त्या ठिकाणी बाबासाहेबांनी लिहिलेली सगळी पुस्तकं आम्ही विकत घेतली आणि विद्यार्थ्यांना देण्याचा प्रयत्न केला. आणि बाबासाहेबांची हे ग्रंथ आहे Evolution of Provincial Finance in British India हा पहिला ग्रंथ, The Problem of the Rupee हा बाबासाहेबांचा दुसरा ग्रंथ आणि हे दोन्ही ग्रंथ लंडनमध्ये प्रसिद्ध झालेले.
rupee.
परंतु लंडनमधून ज्यावेळी इकडे मुंबईमध्ये ते ग्रंथ आले त्यावेळी आम्ही ते ग्रंथ विकत घेतले आणि विकत घेऊन साधारणतः माझी स्वतःची प्रवृत्ती अशी होती की बाबासाहेबांनी लिहिलेल्या सगळ्या ग्रंथाच्या पहिल्या आवृत्त्या आपण जमा केल्या पाहिजे. सेकंड एडिशन किंवा थर्ड एडिशन याच्यावर माझा स्वतःचा विश्वास नव्हता, कारण त्याच्यामध्ये अनेक बदल होत होते आणि म्हणून पहिली एडिशन मला कशी मिळेल? मग ॲनिहिलेशन ऑफ कास्ट बाबासाहेबांचं 36 साली जे भाषण होणार होतं, परंतु त्या लोकांनी बाबासाहेबांचं भाषण होऊ दिलं नाही, ॲनिहिलेशन ऑफ कास्ट.
तास. तास.
आणि म्हणून ते बाबासाहेबांनी स्वतःच्या खर्चानं प्रसिद्ध केलं. 15 मे 1936ला ते पुस्तक प्रसिद्ध केलं आणि त्याची किंमत 8 आणे ठेवली.
36.
तो ग्रंथ देखील आम्ही मिळवण्याचा प्रयत्न केला. प्रॉब्लेम ऑफ the rupee हे जरी लंडनमध्ये प्रसिद्ध झालं असलं तरी आम्हाला मुंबईमध्ये मिळालं. थॉट्स ऑन पाकिस्तान हे 1940 साली बाबासाहेबांनी ग्रंथ लिहिला. प्रत्यक्ष पार्टिशन जे झालं ते 47 साली झालं, परंतु 40 साली बाबासाहेबांनी थॉट्स ऑन पाकिस्तान अशा तऱ्हेचा ग्रंथ लिहिला आणि ग्रंथ लिहून कुठल्याही परिस्थितीमध्ये हे पार्टिशन झाल्याशिवाय राहणार नाही, तुम्ही किती जरी नकार दिला तरी तरी हे होतच राहणार.
ते होत राहणार, जय भीम. आपण पाहतात Ramai television YouTube channel. Ramai television YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. राष्ट्रनिर्माते Dr Babasaheb Ambedkar यांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूरच्या धम्मभूमीवर धम्मदीक्षा दिली. त्या धम्मदीक्षा सोहळ्याचे साक्षीदार असलेले आदरणीय आयुष्यमान रमेशजी शिंदे सरांच्या मुलाखतीचा पहिला भाग आपण पाहिलेला आहे. रमाई टेलिव्हिजनवर लवकरच आपण आता दुसरा भाग घेऊन येत आहोत. आपला Ramai television YouTube channel subscribe करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओवर कमेंट्स करा. जय हिंद.